नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बुधवार सतरा जुलै दोन हजार चोवीस सकाळचे उजनी व नीरा खोरे अपडेट. भीमा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पावसाची विश्रांती. खोऱ्यातील एकवीस पैकी एकवीस धरणावर पावसाची उघडीप. परिणामी भीमा खोऱ्यातील धरणामध्ये येणारी पाण्याची आवक घटली असून धरणांच्या पाणीसाठ्यात संथगतीने वाढ सुरू आहे. उजनीत येणारी पाण्याची आवक घटत असून पुणे बंड गार्डनचा विसर्ग मंगळवार सोळा जुलै सायंकाळपासून स्थिर आहे, तर दौंडचा विसर्ग तेहतीसशे पस्तीस क्युसेक्सने कमी झाला. मागील चोवीस तासात उजनीतील पाणीसाठा एक पॉईंट एक्क्याऐंशी टीएमसीने वाढला. आज सकाळी सहा वाजता उजनी धरण पाणी पातळी चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहाशे साठ मीटर, एकूण पाणीसाठा तेराशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा उणे चारशे एकोणीस पॉईंट बेचाळीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच उणे चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टीएमसी असून धरण टक्केवारी उणे सत्तावीस पॉईंट चौसष्ट टक्के झाली. पुणे बंड गार्डन येथून नऊ हजार सातशे वीस क्युसेक्स विसर्ग सुरू असून दौंड येथून उजनीत आठ हजार पाचशे एकतीस क्युसेक्सचे विसर्ग मिसळत आहे. दुसरीकडे नीरा खोऱ्यातील धरण क्षेत्रात देखील वरुण राजाने विश्रांती घेतली. खोऱ्यातील सर्व चार धरणावर पावसाची उघडीप आहे. परिणामी नीरा खोऱ्यातील धरणामध्ये येणारी पाण्याची आवक घटली असून धरणांच्या पाणीसाठ्यात होणारी वाढ मंदावली. मंगळवार सोळा जुलै सकाळी सहा ते बुधवार सतरा जुलै सकाळी सहा या चोवीस तासात नीरा खोऱ्यातील सर्व धरणात मिळून शून्य पॉईंट एक्केचाळीस टीएमसी पाणी जमा झाले. सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार नीरा खोऱ्यात सर्व धरणात मिळून आज रोजी उपयुक्त पाणीसाठा सतरा पॉईंट त्रेचाळीस टीएमसी तर सरासरी धरण टक्केवारी छत्तीस पॉईंट शून्य आठ टक्के आहे. उजनी धरण टक्केवारी पंचेचाळीस पॉईंट एकोणपन्नास टक्के तर उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट सदुसष्ट टीएमसी, Bhatghar सदोतीस पॉईंट चौतीस टक्के, उपयुक्त पाणीसाठा आठ पॉईंट सत्याहत्तर टीएमसी, नीरा देवघर अठ्ठावीस पॉईंट वीस टक्के, उपयुक्त पाणीसाठा तीन पॉईंट तीस टीएमसी तर वीर अडतीस पॉईंट शून्य सात टक्के, उपयुक्त पाणीसाठा तीन पॉईंट सदुसष्ट टीएमसी आहे.